हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण पंधरावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य चार पानांचं आहे. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण चार प्रकारच्या जे पापी लोक आहेत त्यांबद्दल चर्चा करता आहेत. तर जो आपण वाचत आहोत नराधम, हा दुसरा प्रकार आहे. तर तात्पर्यात नराधम व्यक्तीबद्दल माहिती देताना प्रभुपादांनी चार पॅरेग्राफ दिले आहेत. तर आपण सुरू केलं आहे नराधमबद्दल वाचणं आणि पहिले दोन पॅरेग्राफ आपले पूर्ण झाले आहेत आणि तिसरा जो पॅरेग्राफ आहे त्याच्या चौथ्या ओळीपासून आता आज आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवंतांचे अवतार असणारे आद्य गुरु श्री नित्यानंद प्रभू यांनी जगाई मधाई या नराधम भावांचा उद्धार केला आणि अत्यंत नीच मनुष्यालाही शुद्ध भक्ताची कृपा कशा प्रकारे प्राप्त होते हे दाखवून दिले. तर चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये या दोन नराधम भावांची कथा येते, जगदानंद आणि माधवानंद. त्यांना म्हटलं जातं जगाई आणि मधाई. तर जरी हे ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले भाऊ होते, बलदंड होते बाहूंनी, आणि कार्य मात्र चोऱ्या माऱ्या, नशा घेणं, गुंडगिरी करणं यात ते सदैव मग्न असायचे. तर आपण सगळेच जाणतो की या कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची हे प्रत्यक्षपणे दाखवण्यासाठी भगवान श्रीकृष्ण हे अत्यंत कृपाळू भक्त अवतारात आले. ते कोण आहेत? श्री चैतन्य महाप्रभू. तर श्री चैतन्य महाप्रभू हे स्वतः कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि सदैव भगवान श्रीकृष्णांबरोबर त्यांचा भाऊ असतो, तो आहे बलरामजी. तर नरोत्तम दास ठाकूर आहेत, ते एका भजनामध्ये लिहितात, हरी हरी विफले जन्म गुणाईनू. त्या भजनामध्ये एक अशी ओळ आहे, ब्रजेंद्र नंदन जेई सची सूत होईलो सेई बलराम होईलो निताई. तर ब्रजेंद्र नंदन, ब्रजेंद्र कोण आहेत? नंद बाबा. आणि त्यांचा नंदन म्हणजे नंद बाबा, नंद महाराजांचा पुत्र भगवान श्रीकृष्ण हे सची सूत होऊन आले. म्हणजे सची देवी आणि जगन्नाथ मिश्रा यांचा मुलगा म्हणून चैतन्य महाप्रभू आहेत ते प्रकट झाले. तर आणि म्हटलं आहे बलराम होईलो निताय, तर बलरामजी आहेत कृष्णाचे बंधू, ते नित्यानंद म्हणून प्रकट झाले. आणि काय करत होते सगळेजण ते चैतन्य महाप्रभू हे जे पंचतत्व आहेत, चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू, श्री अद्वैत आचार्य, श्री गदाधर पंडित आणि श्री श्रीवास ठाकूर, तसे हे पंचतत्व आणि इतर भक्तवृंद हे एकत्रितरित्या खूप सारा प्रचार करत होते. आणि त्याच वेळची ही गोष्ट आहे की नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर, जे आपण म्हणतो ना शेवटी की नामाचार्य श्रील हरिदास ठाकूर की जय, ते हरिदास ठाकूर. तर नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर चैतन्य महाप्रभूंच्या आज्ञेने हरिनामाचा प्रचार करत जिकडे तिकडे फिरत होते. <clears throat> तर त्यावेळी आणि ते ज्यांना भेटायचे त्यांना हरिनामाचं महत्व पटवून सांगायचे. हे नशेत जे मग्न होते, धुत होते, असे जगाई आणि मधाई हे बंधू त्यांना भेटले तेव्हा त्यांना सुद्धा हरिनाम घ्या, हरिनामाचं महत्व सांगायला नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर यांनी सुरुवात केली. नशेमध्ये जो मधाई होता त्याला हे असं बोलण्याचा राग आला आणि त्यांनी आपलं जे दारूचं मडकं होतं ते उचललं आणि नित्यानंद प्रभूंच्या मस्तकावर मारलं, कपाळातून रक्त वाहायला लागलं. तर <clears throat> हे जे श्री चैतन्य महाप्रभू आहेत त्यांना आपल्या सहकाऱ्यांकडून लगेचच ही बातमी आहे ती समजली आणि श्री चैतन्य महाप्रभू जे साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत ते लगेचच हा जो मधाईने केलेला अपराध आहे तर त्याला दंडित करण्यासाठी त्या ठिकाणी प्रकटले. तर हे सगळं कुठे घडलं आहे? कलकत्त्याजवळ जे मायापूर आहे तिथे असलेल्या नवद्वीप भागात सगळा हा प्रसंग घडलेला आहे. तर प्रसंग असा आहे की नित्यानंद प्रभूंच्या मस्तकातनं कपाळातनं रक्त वाहत आहे आणि चैतन्य महाप्रभू प्रकट झाले आहेत तिथे आपलं सुदर्शन चक्र घेऊन. तर त्यांची इच्छा काय होती की आता हा जो दंड दंड वाईट वागणारा जो मधाई आहे त्याला मी ह्या सुदर्शन चक्राने उडवून टाकेन. मात्र नित्यानंद प्रभूंनी श्री चैतन्य महाप्रभूंना समजवलं की तुम्ही अनेक अनेक लीला अवतार घेतले होते आधीही, त्यामध्ये असुरांना नष्ट तुम्ही केलं, दंडित केलं, पण कलियुगामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये आसुरी वृत्ती आहे, तर तुम्ही ती त्या व्यक्तींमधली आसुरी वृत्ती नष्ट करा. तर श्री चैतन्य महाप्रभूंच्या श्री चैतन्य महाप्रभूंनी हे सगळं ऐकून घेतलं आणि त्यामुळे ते शांत झाले. हे जगाई मधाई आहेत, त्यांनाही आपला अपराध समजला आणि त्यांनी नित्यानंद प्रभूंची माफी मागितली. श्री चैतन्य महाप्रभूंची त्यांनी माफी मागितली, क्षमा मागितली आणि <clears throat> मग श्री चैतन्य महाप्रभूंनी त्या दोन्ही भावांवर कृपा केली आणि ते भक्त बनले. तर इथे म्हटलं आहे की आद्य भगवंतांचे अवतार असणारे आद्य गुरु आद्य गुरु श्री नित्यानंद प्रभू. तर नित्यानंद प्रभू कोण आहेत? आद्य गुरु आहेत. तर गुरु म्हणजे कोण? जे भगवान श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त असतात आणि जे इतरांना भगवंतांची शुद्ध भक्ती कशी करायची ते शिकवणारे असतात. पुढे वाचते आहे. म्हणून भगवंतांनी निंद्य ठरवलेले ठरवलेला नराधम केवळ शुद्ध भक्ताच्या कृपेनेच आपली आध्यात्मिक भावना पुन्हा जागृत करू शकतो. तर हा जो शुद्ध भक्त आहे, इथे म्हटलंय ना शुद्ध भक्ताच्या कृपेने, तर शुद्ध भक्त बघतो की हे जे लोक आहेत ते या भौतिक जगतात जगतायत, भगवान श्रीकृष्णांशी आपला संबंध ते विसरले आहेत. आणि मग हे जे शुद्ध भक्त आहेत भक्त आहेत ते कृष्ण भक्तीचा प्रचार करतात, कृष्ण कीर्तन, कृष्ण कथा, कृष्ण प्रसादाचं वितरण करतात आणि त्यामुळे असे नराधम व्यक्ती सुद्धा सुधारतात आणि आपलं मनुष्य जीवन आहे ते सफल करतात. तर इथे म्हटलंय ना की भगवंतांच्या कृपेने आपली आध्यात्मिक भावना ते लोक नराधम आहेत ते पुन्हा जागृत करू शकतात. तर भक्ताच्या कृपेने, तर भगवंत सुद्धा काय करतात, अशी लीला करतात की ज्यामुळे भगवंत स्वतःपेक्षा आपल्या भक्तांना जास्त कृपाळू दाखवतात. तर हे भगवंतांची मनपूर्वक भक्ती करणारे भक्त भगवंतांची इच्छा जाणतात. तर भगवंतांची इच्छा काय आहे? या भौतिक जगतात दुःख भोगत राहिलेले सगळे जे जीव आहेत त्यांना सगळ्यांना भगवंतांकडे परत न्यायचं आहे आणि यासाठी भक्त आहे तो जीवनभर प्रचार करत राहतो. पुढे वाचते आहे. भागवत धर्माचा प्रचार भागवत धर्माचा प्रसार करताना श्री चैतन्य महाप्रभूंनी उपदेश केला आहे की लोकांनी भगवंतांच्या संदेशाचे नम्रपणे श्रवण केले पाहिजे आणि या उपदेशाचे सार म्हणजेच श्रीमद् भगवद्गीता होय.
तर श्री चैतन्य महाप्रभू आहेत ते श्रीमद भागवतम बद्दल म्हणतात की श्रीमद भागवत अमाल श्रीमद भागवतम प्रमाण अमलम. भागवतम हे कसं आहे? अमल आहे. असा श्रीमद भागवतम ग्रंथ आहे की जो स्वतः परमपवित्र तर आहेच, त्याच्यामध्ये कोणताही मल नाही, अयोग्य असं नाही आहे. आणि जो असा हा ग्रंथ वाचतो, कुठून वाचतो, कुठून श्रवण करतो, अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून श्रवण करतो आणि त्या त्यातल्या भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भक्ती करत राहतो, तर अशा व्यक्तीचा उद्धार होतो, अशा व्यक्तीचा मनुष्य जन्म आहे तो सफल होतो. आणि श्रीमद भागवत मध्ये जे काही उपदेश दिले आहेत त्याचं सार म्हणजे भगवद्गीता आहे. तर श्रील प्रभुपाद समजवतात की जरी कोणी व्यक्ती दुष्कृतिनः पापी असला तरी तो कशा रीतीने सुकृती पुण्यवान बनू शकतो. तर यासाठी काय केलं पाहिजे, इथे दिलं ना, नम्रपणे श्रवण केलं पाहिजे भगवंतांच्या संदेशांचं. तर भगवंतांचा जो उपदेश आहे तो त्यांनी नम्रपणे श्रवण केला पाहिजे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात शुद्ध जीवन जगायचा प्रयत्न केला पाहिजे. पुढे, अत्यंत नीच आणि नराधमांचाही केवळ नम्रपणे श्रवण केल्यामुळे उद्धार होऊ शकतो, परंतु दुर्दैवाने ते म्हणजे कोण, नराधम, या उपदेशांचे श्रवण करणेही नाकारतात. तर असे जे नराधम व्यक्ती आहेत ते स्वतः काही भगवान श्रीकृष्णांची सेवा करत नाहीत, पण जर त्याने भगवान श्रीकृष्णांची सेवा करणाऱ्या एखाद्या भक्ताकडून नम्रपणे श्रवण केलं, ऐकलं आणि श्रवण तो करत राहिला, पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी ऐकत राहिला, तर हळूहळू त्याला जाणवायला लागतं की भगवंतांची भगवंत किती महान आहेत, भगवंतांचे विविध कसे गुण आहेत हे तो जाणू लागतो आणि तो नंतर भगवान श्रीकृष्णांची सेवा पण करायला लागतो. तर असा भक्त हा जो आधी वाईट वर्तनाचा होता, पण त्यांनी आता भक्ती सुरू केली आहे आणि तो आसपास बघतो आहे तर इतर भक्तांमध्येही प्रचंड बदल होत आहेत, त्यांची भक्तीत प्रगती होत आहे. तर हा नवीन भक्त जो झालेला आहे तो आणखीन उत्साहाने भक्तिमय सेवेमध्ये रमतो. आणि म्हणून म्हटलंय की भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा जर मनुष्य श्रवण करतो तर तो भगवंतांना शरणागत होतो. म्हणून पण इथे मात्र दिलं आहे हा की केवळ नम्रपणे श्रवण केल्यामुळे उद्धार होऊ शकतो, परंतु दुर्दैवाने हे जे नराधम आहेत ते उपदेशांचं श्रवण करणं नाकारतात. तर जेव्हा श्रवण करणं नाकारलं जातं तेव्हा काय होतं, तेव्हा भगवंतांच्या इच्छेला शरण जाणे तर दूरच राहिले, या प्रकार दूरच राहिले तर श्रवणच करत नाहीत तर भगवंतांच्या इच्छेला ते शरण कसे जातील. तर या प्रकारे हे नराधम मानवाच्या प्रमुख कर्तव्याची पूर्णपणे उपेक्षा करतात. उपेक्षा करतात म्हणजे दुर्लक्ष करतात. तर मानवाचं प्रमुख कर्तव्य काय आहे, मनुष्य जन्म मिळाला आहे तर त्यांनी भगवंतांची, श्रीमती राधाराणी आणि भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला हवी. पण जर तो तसं करत नाहीये तर मनुष्य जन्म पाय्या राधाकृष्ण ना भजिया जानिया शुनिया विष खाईनू. तर असं तो करत नाहीये तर विष खाल्ल्याप्रमाणे आहे. जो मनुष्य जन्म मिळालाय तो फुकट घालवल्याप्रमाणे आहे. तर नराधम हे दुष्कृतिनाबद्दल सांगणं पूर्ण झालं आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तिसरे दुष्कृतिनः लोक आहेत मायया अपहृत ज्ञाना यांबद्दल तात्पर्यात वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.